ज्यावेळेस अध्यक्ष म्हणून निवडीला उभा राहिलो त्यावेळेस यांनी विरोध केला. याच पुण्यामध्ये येऊन त्यांनी माझ्यावर टीका केली होती. टीका केल्यानंतर मी कोर्टामध्ये केस दाखल केली, त्यांच्या विरुद्ध दाखल केली.
आणि ठाले पाटील ज्यांच्या बाबतीमध्ये म्हणतात ना उन्नीस ना बीस, फक्त डॉक्टर श्रीपाल सबनीस, असं म्हणणारे श्रीपाल सबनीस या ठिकाणी उपस्थित आहे. एक सुंदर योग आज घडून आलेला आहे. साहित्याच्या प्रांतामध्ये प्रतिभेची पाटीलकी करणारे विश्वास पाटील यांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली.
श्री श्रीपाद सबनीस यांनी श्री विश्वास पाटील यांच्या बरोबरच्या आपल्या मैत्री व विरोधाचा सर्व खुलासा आज सर्वांसमोर प्रस्तुत केला. या प्रसंगी ते बोलताना.
या सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे, सत्कारमूर्ती बहुआयामी संवेदनशील आणि शैलीबाज अशा प्रकारचे लेखक विश्वास पाटील, मराठी संस्कृतीचा सारांश प्राध्यापक मिलिंद जोशी, आमच्या बहीणबाई सुनीताराजे पवार, सातारा आणि पुण्याच्या संस्कृतीचे कारभारी सन्माननीय कुलकर्णी, त्याचबरोबर महेश केळुसकर, मेहता पब्लिशरचे मेहता आणि पूर्वाध्यक्ष भारत सासने, त्याचबरोबर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधी म्हणून महिलांच्या रसिक प्रतिनिधी मैथिलीताई आडकर आणि सदानंद बोरसे आणि सर्व मित्रांनो, हा सोहळा वेगवेगळ्या संदर्भाने संपन्न होतो आहे. संस्कृतीचं संचित मराठी मातीमध्ये असत्याची पेरणी संस्कृतीच्या नावावर करण्याच्या या काळामध्ये सत्याची पेरणी करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या विश्वास पाटलांची नियुक्ती नेमणूक या संमेलनाच्या अध्यक्षपदी झाल्याबद्दल मी विशेष आनंद व्यक्त करतो. शासनाच्या कचाट्यामध्ये राहून सुद्धा साहित्याची सेवा करणारा अशा प्रकारचा निष्प्रह आणि सत्यनिष्ठ कादंबरीकार अत्यंत वेगळ्या अशा प्रकारचा मला वाटतो. महाराष्ट्रात नव्हे तर सबंध भारताचा नकाशा विश्वास पाटलांच्या लेखणीनं आणि बुद्धीनं प्रज्ञेनं धुंडाळलेला आहे. सुभाषचंद्रावरती लिहिलेली कादंबरी असो, शिवाजी महाराजावरती लिहिलेलं लेखन असो किंवा संभाजी महाराजांचं लेखन आणि अण्णाभाऊ साठेचं लेखन, कामगारांच्या प्रश्नावरची कादंबरी असो किंवा आदिवासी प्रश्नावरची लिहिलेली कादंबरी असो, आदिवासीचा प्रवाह, साहित्याचा प्रवाह, सामाजिक प्रवाह, त्याचबरोबर कामगारांचा साहित्य आणि चळवळी, त्याचबरोबर महापुरुषांना अर्पण झालेल्या जाणीवा, अशा विविध स्वरूपाचं लेखन विश्वास पाटलांच्या लेखणीतून उतरलेलं आहे. ते गाजलंही आहे, ते अभिजातही आहे. अभिजन आणि बहुजनांना एकत्र गुंफणारा, एकत्रित न्याय देणारा अशा प्रकारचा लेखक आहे. भटाळेपणाचा आरोप त्यांच्यावरही केला जातो आहे, परंतु त्यांची लेखणी, त्यांची बुद्धिमत्ता ही ब्राह्मणातलं जे चांगलं आहे ते स्वीकारणारी आहे आणि बहुजनातलं जे चांगलं आहे ते स्वीकारणारी आहे. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांच्या किंवा संभाजी महाराजांच्या इतिहासाला त्यांनी जसा तिथे प्रवेश केला तसाच पेशव्यांच्या इतिहासाला सुद्धा त्यांनी स्पर्श केलेला आहे. पेशवे आणि शिवाजी महाराजांचं राज्य एकच होतं ही जाणीव विद्वानामध्ये नाही, पण विश्वास पाटलासारख्या कलावंतामध्ये आहे. आणि मला ही विशेष महत्वाची बाब वाटते. मित्र हो, सबंध संस्कृतीच्या संदर्भात राजकारणाचं सर्वार्थानं सर्व पक्षाच्या बहुतेक नेत्यांनी दिवाळं काढलेल्या काळामध्ये संस्कृती जपण्याचा प्रयत्न, संस्कृती शिल्लक ठेवण्याचा प्रयत्न, संस्कृती विकसित करण्याचा प्रयत्न विश्वास पाटील करत आहेत. ही महत्वाची बाब आहे. आणि म्हणून या सबंध साहित्य परंपरेमध्ये अण्णाभाऊ साठे ते शिवाजी महाराज वाया नाना पाटील अशी किती एक व्यापक त्यांच्या विचाराची आणि त्यांच्या कादंबरीची, लेखनाची ही परंपरा आहे. आणि म्हणून सांस्कृतिक लोकशाही निर्माण करणं, जपणं आणि ते त्याची जोपासना करणं ही काळाची गरज आहे. राजकीय लोकशाही ही बुडाली आहे, ही संपली आहे. अशा काळामध्ये सांस्कृतिक लोकशाहीचं जतन करणं, सुरक्षित ठेवणं, त्याचा विकास करण्याची भूमिका आज साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाला घ्यावीच लागेल. कारण राजकीय नेता, पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष, मुख्यमंत्री, खासदार, आमदार हे समाज संस्कृतीचे नायक नाहीत, ते कधीही नव्हते. साहित्य संमेलनाचा अध्यक्ष हाच संस्कृतीचा खराखुरा नायक आहे. आणि असा नायक पाटलांसारखा खंबीर छातीचा आणि निधड्या छातीचा, धैर्यवान अशा प्रकारचा आणि प्रज्ञावंत लेखक पाटील हा नायक आहे. आणि म्हणून मला महत्वाचं वाटतं, कुलकर्णी आणि पाटलांनी राज्यकारभार आतापर्यंत केला, पण हा असा पाटील आहे की जो गावगाड्याची संबंध मा-, गावची माती, गावची संस्कृती आणि गावाची माणुसकी समजून घेऊन संस्कार पचवून, आई वडिलांकडे मला वाटतं दोन एकर जमीन होती, इतक्या गरिबीतून दिवस काढताना कुठेही गरिबीचं भांडवल ते करत नाहीत.
आणि तिकडे गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या पदावरती काम केलं, पण त्या पदावरती काम यांनी खरं म्हणजे सांगायची गरज नव्हती. आतापर्यंत त्यांच्यावर बरेच आरोप झाले, पण त्या आरोपाची संबंध विश्लेषण करण्याची गरज नाही. एखाद्या विश्वास पाटलासारख्या संवेदनशील, लोकप्रिय अशा प्रकारच्या अभिजात प्रवृत्तीच्या लेखणीच्या लेखकाला पुण्यातल्या सभागृहामध्ये बसून आपल्याला वेदना व्यक्त करावी लागते, ही दुर्दैवाची अशा प्रकारची गोष्ट आहे. ही संस्कृतीला लाजवणारी गोष्ट आहे. ही शोकांतिका ज्या समाजानं, ज्या संस्कृतीनं, ज्या अपप्रवृत्तीनं लेखकाच्या बाबतीत ही केलेली आहे ती अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारची आहे. आणि म्हणून ही त्यांचा भाऊ असो, भाऊबंदकी तुमच्या शिवाजी महाराजांच्या काळात होती, भाऊबंदकी पेशव्यांच्या काळात होती. हा अभ्यास केलेला माणूस त्याच्याच वाट्याला भाऊबंदकी घरातूनच निर्माण झाली, हा अत्यंत दुर्दैवाचा प्रसंग आहे. एकीकडं आपला सख्खा भाऊ त्यांच्यावर आरोप करतो आहे, सगळ्या प्रकारचे आरोप करतोय, दुसरीकडे तो आपले दिवाळे का वेगवेगळ्या प्रकारचं लेखन करतायत, त्यांच्यावरती आरोप करतायत, एकही आरोप सिद्ध झाला नाही. आणि सरकारला आरोप, संस्कृती उरली नाही, चारित्र्य उरलेलं नाही, समाजाचं चरित्र संशयास्पद झालेल्या काळामध्ये तुम्ही लेखकाचं चरित्र काय पाहता? हा माणूस रंडीबाज नाही, हा माणूस कुठलाही दारूबाज नाही, आणि तरीही लावणी आणि तुमच्या लोकनाट्याचा, तमाशाचा जाणकार आहे. कारण लहानपणी त्यांनी विठाबाईचा तमाशा पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे, लावणीमध्ये रमलेला आहे. हे पाटील मी पाहिले ते खुर्चीवरती बसून अकोल्याच्या त्या लावणी सम्राज्ञीचं परीक्षण करत होते. त्या त्या सौंदर्यामध्ये तो वाहत गेला नाही. अनेक साहित्यिक वाहत गेलेले आहेत, पण हा माणूस मात्र ढळला नाही. ही महत्वाची गोष्ट आहे ना. दारूमध्ये त्यातला पहिला सज्जन पाटील आहे. त्यांच्या बायकोची त्याला साक्ष पाहिजे असं काही नाही, मीही साक्ष देऊ शकतो. त्याचं कारण मी ज्यावेळेस अध्यक्ष म्हणून निवडीला उभा राहिलो त्यावेळेस यांनी विरोध केला. याच पुण्यामध्ये येऊन त्यांनी माझ्यावर टीका केली होती. टीका केल्यानंतर मी कोर्टामध्ये केस दाखल केली, त्यांच्या विरुद्ध दाखल केली. आणि नंतर मग नंतर त्याला ते लक्षात आलं आणि ते ग्रुपसह घरी आले, त्यांनी लेखी पत्र, माफी पत्र दिलं. असा दिलदार माणूस मला महत्वाचा वाटतो. ते पुन्हा संबंध संपले तिथले आणि नंतर मग वेगळा मैत्रीचा पर्व सुरू झालं. आणि अशा प्रकारच्या मैत्रीच्या पर्वामधला हा नंतर पुस्तकाची प्रकाशनं केली भरभरून त्याचं. मी तर मरेल, एक विठ्ठल गायकवाड येथे हजर आहे, सीओपी मध्ये कार्यक्रम होता, कोल्हापूरला आलो होतो मी परत, आणि त्यांच्या कार्यक्रमाचं ते प्रकाशन करायचं होतं. इतक्या धावत पळत मी गाडी सोडून चाललो होतो, ते सीओपीचं ऑफिस मला नीट सापडत नव्हतं. त्यांना माहित आहे सगळा प्रसंग आहे. त्यावेळेस
नागकेशर
हो ना, डाके सर, बरोबर. असं त्यांना खा-, खात्री पट, याला कुठं गैरसमज होईल अशा प्रकारची भीती मला, इतका संवेदनशील माणूस. आणि विरोधाला कुठल्याही अध्यक्षाला जर विरोधाला मतभेदाला जर घाबरायचं असेल तर ते अध्यक्षाची खुर्ची बसू नये, निवडणूक लढवू नये किंवा निवडे करून घेऊ नये आणि उत्तरं देत बसू नका तुम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये. लोक बोलत राहतात, बोल-, बोलणारी प्रवृत्ती आहे समाजामध्ये. आणि म्हणून संबंध शिवाजी महाराजांना पचवणे साधी गोष्ट नाही. शिवाजी महाराज ब्राह्मणाची ब्राह्मणेतरांचे, संभाजी महाराज ब्राह्मणेतरांचे की ब्राह्मणांचे, अशा वादामध्ये न जाता शिवाजी महाराजाच्या गळ्यात जानवं घालायचा प्रयत्न या माणसाने केला नाही. शिवाजी महाराजाचं निर्दोष विवेकी अशा प्रकारचं सत्यनिष्ठ दर्शन त्यांनी त्या कादंबरीतून घडवलं. संभाजी महाराज ही वेगवेगळे नाही दाखवले. इतिहासातला एकच सत्य असतं आणि त्या सत्यापर्यंत जाऊन पोचण्याच्या वेगवेगळ्या अशा प्रकारच्या प्रवृत्ती असतात, संशोधन असतात. आणि म्हणून ही भूमिका बजावताना लेखक चुक, आपले समीक्षक चुकले किंवा इतिहासकार चुकले, परंतु विश्वास पाटील मात्र इतिहासकार नसताना इतिहासाचं आकलन करताना अत्यंत विवेकाने इतिहास वाचला, विवेकाने तो समजावून सांगितला, मधल्या गाळलेल्या जागा त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने भरल्या आणि म्हणून त्यांचं इतिहास लेखन हे अत्यंत प्रभावी ठरलं. आणि त्याचबरोबर सबंध देशाचा नकाशा या संबंध त्या नकाशा कादंबरीमध्ये आलेला आहे. सर्कसच्या संदर्भातली अलीकडली त्यांची कादंबरी असो, आदिवासींच्या संदर्भातलं ते संबंध तुमची एक कादंबरी आलेली आहे तुडिया दुडिया, असं वेगवेगळ्या घटकांना मराठी संस्कृती एकटी जाणव्या ब्राह्मणांची नाही आणि म्हणून ब्राह्मणाचं जानवं लक्षात येतं पण बहुजनाचं जानवं मेंदूत असतं. बहुजनामध्येही जातीवाद आहे, ब्राह्मणामध्येही जातीवाद आहे, दलितामध्येही जातीवाद आहे, धनगरामध्ये आहे, माळ्यामध्ये, मराठ्यामध्ये, सगळ्या जातीमध्ये जात अशा प्रकारचं जानवं असतं. आणि म्हणून मेंदूतलं जानवं दूर करण्याच्या दृष्टीनं हा माणूस मला अत्यंत महत्वाचा वाटतोय. निर्भय अशा प्रकारची साहित्य निर्मिती करत असताना, सबंध समाजाचं भलं करत असताना संतांची मराठी, महापुरुषांची मराठी, ज्ञानेश्वराची मराठी, तुकारामाची मराठी, आगरकरांची मराठी, हमीद दलवाईची मराठी, बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुल्यांची मराठी त्यांनी समान मानलेली आहे. आणि हे मराठीचं सामर्थ्य त्यांनी पचवले, त्याला दैवी देणगी आहे इतकी अत्यंत मोठी अशा प्रकारची. आणि आमचे मिलिंदराव नेमाड्यांकडे किंवा पाठारांकडे आपण आता पुन्हा जाण्याचं कारण मला वाटत नाही. ते रिकामटेकड्यांचं संमेलन असं जर म्हणतात तर अशा माणसांकडे जायचं कशा, ते मोठे असोत की लहान असोत. आणि ते कसबेने म्हटल्याप्रमाणे कोसलानंतर नेमाड्यांचं काही नाही. आणि कोसला सुद्धा महत्वाची वाटत नाही मला. कोसलापेक्षा अण्णाभाऊ साठेंची फकीरा ही कादंबरी अत्यंत श्रेष्ठ आहे.
आणि संबंध दलित चळवळीला, दलित साहित्याला उंचावर नेण्याचं काम जसं मी माझ्या परीने निश्चित करतोय, त्याला माझा जोडीदार हा विश्वास पाटील माझा मित्र भेटलेला आहे. आणि संबंध दर्दभरी कहाणी अण्णाभाऊंच्या आज सुद्धा आचार्य अत्रेकडे त्यांनी अभिवादन केलं. कुठे गेलं? घरी गेला ते. चिरागला अण्णाभाऊ साठेला अभिवादन केलं. वाटे दिघेना रवा दिघ्यांची संबंध तेथे समा समाधीला त्यांनी भेट देऊन या ठिकाणी आले. बहुरंगी बहुप्रभाना न्याय देण्याची भूमिका ही अध्यक्षाची पाहिजे, लेखकाची पाहिजे. लेखक म्हणून हे सर्वसमावेशक आहे आणि अध्यक्ष म्हणून हे तशीच भूमिका आहे. आता प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्याला गावाला त्यांनी अशा प्रकारचं ग्रंथालय निर्माण करण्याचा त्यांचा विचार आहे. फार चांगली कल्पना आहे, पण सरकार झोपलेलं आहे, सरकार बदमाश आहे. उरलेली ग्रंथालय सगळं संपवून टाकतायत. अ ब क ह्या संबंध याच्यामध्ये ते जात नाही, कुणालाही अनुदान दिलं जात नाही. अशा सरकारच्या विरोधात तुम्ही कसं काय भांडू शकता हा प्रश्न आहे. निर्माण करणं लोकवर्गणीतूनच अशा प्रकारची चळवळ उभी करावी. सरकारवर आता विश्वासून कुठलीही गोष्ट करण्याचं कारण नाही. संस्कृती हा सरकारचा विषयच नाही. आणि म्हणून संस्कृतीच्या रक्षणासाठी, संस्कृतीचं शुद्धीकरण व्हावं म्हणून प्रबोधन करण्याच्या दृष्टीनं आपण साहित्यिक भूमिका, सांस्कृतिक भूमिका, आपण साहित्याचे संमेलनाचे फक्त अध्यक्ष नाहीत, सांस्कृतिक संमेलनाचे सुद्धा अध्यक्ष आहात. आणि म्हणून संस्कृतीला शुद्धीकरण करण्याची आज गरज आहे. संस्कृती अशुद्ध झालेली आहे, संबंध प्रवाह हे दूषित झालेले आहेत. जनताच विकत दोन हजार रुपयाला विकत मत दिले जाते. जिथे लोकशाही विकत घेतली जाते तिथे माणसाला तर समाजाला कुठे चारित्र्य उरलंय? नेत्याला तर उरलंच नाही, पण मतदारांचं चारित्र्य सुद्धा संशयास्पद असताना तुम्ही कशाला निर्दोष म्हणून म्हणून घेण्याचा प्रयत्न करता? आणि म्हणून अशा प्रकारचा गिल्टीनेस बिलकुल बरोबर होत नाही. सांगण्याची गरज नाही. जनता जी जी माणसं तुम्हाला पावती देणार नाही ते देणार नाही. जी माणसं नाव ठेवत राहतील, तुमचा भाऊ असो, अजून कोणी पत्रकार असो, त्यांच्या जाऊ द्या. ज्या लेख सकाळी अग्रलेख लिहिला तुमच्याबद्दल, अनेक आत्मा बातम्या दिल्या. इथे बसणारा प्रत्येक माणूस एक एक लाख मुलाचा असा माणूस आहे. आणि म्हणून त्यांची पावती, त्यांचं अंतःकरण हे महत्वाचं आहे. पन्नास हजार तुमच्यावरती झालेले आहे. या वाचक लोकांचा विवेक महत्वाचा आहे. आणि म्हणून अभिजात प्रवाहाला आणि बहुजन प्रवाहाला एकत्र बांधून नेणारा, दलितांना आपल्या कवेत घेणारा असा लेखक आणि असा संस्था संस्थाचालक किंवा असा संमेलनाचा अध्यक्ष मला नेहमी अपेक्षित असतो. एकाच जाणीवामध्ये एकाच गटाचा, एकाच धर्माचा, एकाच प्रवाहाचा अध्यक्ष असू शकत नाही. ती मराठी संकुचित करणारा माणूस नको, तर सर्वांना न्याय देण्याची भूमिका आपली असली पाहिजे.
संबंध ज्ञानेश्वराच्या पसायदानाप्रमाणे महाराष्ट्राची भूमी असो, देशाची भूमी असो आणि विश्वात्मक जाणीव असो, विश्वात्मकताचा देव्हार आपल्या विचारामध्ये आहेच, तो अनेक रूपाने व्यक्त झालाय, तो आपल्या कृतीमधून सिद्ध व्हावा. आणि म्हणून विश्वाचं कल्याण, विश्व शांतता आणि संबंध विश्व, संबंध मानवता, विश्वधर्म आणि विश्व साहित्य त्यातून निर्माण व्हावं अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्याला अभिवादन करून त्यांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.